बावधान पोलीस स्टेशन तपास पथकाने तीन पिस्टल, पाच जिवंत काडतूस आणि सहा कोयते तर एक गुप्तीसह पाच आरोपींना ताब्यात घेतलं. तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पोलीस आयुक्त यांनी पोलीस स्टेशन हद्दीतील अवैध शस्त्रधारकांवर कारवाई करण्याबाबत आदेश केल्याने पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन व सह पोलीस आयुक्त वाकड विभाग यांच्या सूचनेप्रमाणे व वरिष्ठ पोलीस निरीक्षक बावधान व तपास पथकाच्या अधिकारी तसेच स्टाफ असे पोलीस स्टेशन हद्दीतील अवैध शस्त्रधारकांवर कारवाई करण्याकरिता बावधान पोलीस स्टेशन हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना पोलीस हवालदार अरुण नळरे यांना मिळालेल्या बातमीनुसार पोलीस स्टेशन हद्दीत एक काळ्या रंगाची व काळे काचा असलेली क्रेटा गाडी नंबर एम एच बारा टी एन एकोणसत्तर नव्याण्णव ही गाडी पाठलाग करून ताब्यात घेऊन त्यातील सुमित करेकर याच्या ताब्यातून एक देसी पिस्टल व दोन जिवंत राऊंड असे जप्त केले. तसेच सदर कारची झडती घेतली असता त्या कारच्या डिग्गीमधील स्टेपनी ट्रेखाली स्टेपनी जवळ चार लोखंडी कोयते आणि एक गुप्ती असे जप्त करून त्याच्या विरुद्ध बावधान पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर सतरा दोन हजार पंचवीस शस्त्र अधिनियम कलम तीन पंचवीस, चार पंचवीस, तीन एकशे पस्तीस प्रमाणे गुन्हा दाखल केला. तसेच तपास पथकाचे पोलीस हवालदार फारुख मुल्ला यांनी मिळालेल्या बातमीनुसार सूस गावात महादेवनगर परिसरातील हरी पवार यास ताब्यात घेऊन त्याच्या ताब्यातून एक देसी पिस्टल व दोन जिवंत राऊंड असे जप्त केले आणि त्याच्या विरुद्ध बावधान पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर सोळा दोन हजार पंचवीस शस्त्र अधिनियम कलम तीन पंचवीस सदोतीस एक तीन एकशे पस्तीस प्रमाणे गुन्हा दाखल केला. सदरची कारवाई विनयकुमार चौबे, पोलीस आयुक्त पिंपरी चिंचवड यांच्या मार्गदर्शनाखाली बावधान पोलीस ठाण्याचे अमित विभुते, भास्कर कदम आदींनी पार पाडली.